टोरंटचा मनमानी कारभार हा वर्षानुवर्ष चालू आहे. भिवंडीकरांना लुटल्यानंतर कळवा, मुंब्रा आणि दिवावासियांना लुटण्यासाठी राजकीय नेत्यांच्या माध्यमातून टोरंट इथे आणली गेली. सर्वांनी सत्ता भोगली, सर्वांनी मजा मारली आणि फक्त जनतेला लुटायसाठी टोरंट आणली. ही मी नावं नाही घेणार, कारण सर्वांनीच आणली. याच्यामध्ये एकाही राजकीय पक्ष असा नव्हता तो पाठीमागे राहिला म्हणून. सगळ्यांच्या सहकार्याने टोरंट इथं आली आहे. ज्यावेळेस आणि ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांनी विरोध फक्त हा जनतेच्या नावाला दाखवण्यापुरता केला होता विरोध, पूर्णपणे कोणी विरोध केला नाही. आज एवढे बलाढ्य राजकीय पक्ष आहेत, एकाही राजकीय पक्षाने जर कट्टरपणे विरोध केला असता तर टोरंट काय टोरंटचा बाप पण इथं आला नसता. ही हकीकत आहे. परंतु ते तुम्हाला आम्हाला नाही समजणार, कारण तुम्ही तो विचार तिथपर्यंत जातच नाहीये. कारण तुम्हाला एवढं माहिती आहे, ते टोरंटवाल्यांनी 500 रुपये बिल देऊ किंवा 1000 रुपये बिल देऊ, तुम्ही येता येता प्रामाणिकपणे इमानदारीने त्यांना विचारता, आमचं बिल जे असणार आहे ते सांगतात हे भर, साईडला हो, यांची दादागिरीची भाषा आहे. ते तुम्ही बिल भरताच. तुमच्या घरी तुम्ही घरामध्ये असताना एक 4-5 दिवस जरी लेट झाला लाईट बिल भरण्यासाठी, तरी तुम्ही ते ज्यावेळेस कटिंग करतात त्यावेळेस तुम्ही घरात असून तुम्हाला विचारत नाहीत. तुम्ही थांबा म्हणला तर थांबत नाहीत. तुम्ही बोलत ना संध्याकाळी लाईट बिल भरतो आम्ही किंवा ऑनलाईन भरतो, तरीही ऑनलाईन भरा किंवा काही करा, तुम्हाला त्यांना 210 रुपये लाईट कट केल्याचा चार्ज हा द्यावाच लागतो. आणि आता तर अशी कंडिशन आहे की यांनी ना कोणाला विचारलं ना काहीच नाही, यांनी 1.5 रुपये प्रति युनिट वाढ केलेली. 1.5 रुपये प्रति युनिट म्हणजे 100 युनिटच्या मागे 150 रुपये वाढले, 300 युनिटच्या मागे 450 रुपये वाढले आणि 600 युनिट तुम्हाला येत असेल तर 600 युनिटच्या मागे 900 रुपये वाढले. खरंच तुम्हा सर्व दिवावासियांना आपल्या राजकीय नेत्यांचा, राजकीय पक्षांचा यांचा अभिमान वाटायला पाहिजे की अशी टोरंट, एवढं बिल देणारी टोरंट यांनी या दिवा शहरामध्ये आणली. आणि टोरंट आल्यानंतर आता हे एवढे एवढे युनिट वाढवलंय तरी यावरती कोणीही काही बोलायला तयार नाही. मी सन्माननीय खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेबांनाही भेटलो परवाच्या दिवशी, त्यांनाही विनंती केली, साहेब दिवा शहरामध्ये असं असं टोरंटने 1.5 रुपये वाढवले, हो 1.5 रुपये वाढवले, मोठं आंदोलन करा. मग ज्यावेळेस मी म्हणलं साहेब आंदोलनाचं लेटर आहे, आंदोलन करायचंच आहे आम्हाला, पण तुम्ही जर बोललात त्यांच्याशी तर लगेच कमी होईल, आम्हाला आंदोलन करायची गरज नाही पडणार. ठीक आहे म्हणे, पहिले तुम्ही त्यांना ठोका, आम्ही नंतर बोलतो. साहेब आम्ही ठोकणार नाहीयेत, आम्ही सामान्य नागरिक आहोत, आम्ही आमच्या गरीब परिवारचं, आमच्या लोकांचं पोट उदरनिर्वाह चालू आहे, आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही एक न्यायाच्या भूमिकेतून तुम्ही लोकप्रतिनिधी आमच्याकडे बघायला पाहिजे होतं, पण ते तुम्ही पाहिलं नाही. म्हणून म्हटलं की चला आपले येथील खासदार जर काही हेल्प नसेल करत तर आपण ते भिवंडीचे खासदार होते बाळ्यामामा म्हात्रे, कारण भिवंडीकरांना खूप त्रास आहे, त्यांना भेटलो. त्यांना सांगितल्यानंतर ते म्हणतात मी पुढच्या दीपावली गेल्यानंतर पुढच्या महिन्यात आंदोलन करणार आहे. त्यानंतर मी आपले ठाण्याचे नरेश म्हस्के साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं साहेब आपलाच दिवा आहे, दिव्याकडे आपली सत्ता आहे, सगळं आपलंच आहे, तरी दिव्याकडे लक्ष नाही आहे, टोरंटने असं असं केलंय. ते म्हणे पहिले आपण इलिगल कंस्ट्रक्शन बंद करो. इलिगल कंस्ट्रक्शन आणि टोरंटचा काही संबंध नाही नसताना आता इलिगल कंस्ट्रक्शन कुठल्या पक्षाचे जास्त आहेत, कुठल्याचे कमी आहेत, सगळ्याला माहिती आहे. आम्हाला त्याच्यावर देणं घेणं नाहीये. पण कुठेतरी तुम्ही टोरंटच्या या मुद्द्याकडे या सामान्य जनतेच्या ज्या भावना आहेत त्या तुम्ही समजून घ्यायला पाहिजे होत्या. तुम्ही कोणीही ते समजून घेतल्या नाहीयेत. माझी विनंती परत एकदा सर्व राजकीय नेत्यांना, सर्व राजकीय पुढाऱ्यांना, तुमच्या आशीर्वादाने टोरंट आली, तुमचे जर पोटं भरले असतील तर किमान आता तरी हे 1.5 रुपये युनिट वाढलेलं रद्द करा. जे 210 रुपये घेतात टोरंटवाले, हे माजुरडे नीच लोक टोरंटवाले, हे जे घेतात ना हे 210 रुपये, तेही बंद करा. आणि कमी किमान हे दीपावलीचा सण आहे, या सणानिमित्त तरी या टोरंटवाल्यांनी कुणाची लाईट कापू नये. आणि जर टोरंटवाल्यांनी लाईट कापली तर मी केस घ्यायला तयार आहे. एक तर ह्या नालायकाचं मी कार्यालय फोडून टाकील, नाही तर यांना रस्त्यावर फोडील. पण रस्त्यावर फोडायचं म्हणलं तर कोणाला फोडायचं? मी कुठल्याही कर्मचाऱ्याला फोडणार नाही, कारण कर्मचारी कोण आहेत हे आपल्यातली सामान्य कुटुंबाचे आहेत, ते तिथे नोकरी करतात. मी एखादा मॅनेजर जरी तर कुत्र्यागत मारणार म्हणजे मारणार. मी एवढीच विनंती करतोय, हे 1.5 रुपये हे युनिट राजकीय पक्ष सगळ्यांनी मिळून हे कमी करा, 210 रुपये चार्ज कमी करा. पण दीपावलीमध्ये सणामध्ये कुठल्याही दिवावाशाची लाईट कट करायची नाही. मी पोलीस प्रशासनाच्या वतीने आज विनंती करतोय साहेब त्यांना, दीपावली त्योहार आमचा हिंदू आहेत ना आम्ही, यात बौद्ध आहे, सर्वजण आहेत बघा, सर्वजण एकत्र आलो का, एक त्योहार आहे, सर्वजण आनंदाने सुखाने करतात. जर लाईट कट केली आम्ही सोडणार नाही. घेतात लाईट कट केल्याने जोडण्यासाठी, ते त्यांनी रद्द करावे. दुसरा जो विषय होता की आपला किमान सामान्य नागरिक जातात, त्या सामान्य नागरिकांच्या व्यथा समजून तुम्ही 3 महिन्यानंतरच लाईट कट करावी. आणि चौथा मुद्दा होता आपला की दीपावलीमध्ये कुणाची लाईट कट करू नये. आणि यासाठी आम्ही आज हे काळे कंदील आणले होते, कारण आम्हाला माहिती आहे दिवावासियांची काळी दीपावली कट करणार आहेत. परंतु आज खरंच जे टोरंटचे मॅनेजर साहेब आहेत त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आपण सांगितले आहे की जे आपल्या मागण्या होत्या, ते 1.5 रुपये युनिट वाढलं आहे, जे 210 रुपयाचा मुद्दा आहे किंवा 3 महिने कटिंग करू नये, याबाबत त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. ती वरिष्ठ पातळीवर कळवून हे आपला निर्णय देणार आहेत. आणि मेन जे आपला हा जो समस्त दिवावासियांचा जो आपला <clears throat> उत्सव आहे दीपावलीचा, जो या लाईट कटिंग केल्यावर आपल्या अंधार काळामध्ये जाणं होता, असं होणार नाही म्हणून त्यांनी सांगितलं. आणि या वर्षी दिवाळीमध्ये कोणाचीही लाईट कट करण्यात येणार नाही, काही नाही. समस्त दिवावासियांना ही दीपावली लकलकीत आणि चमचमीत जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी आनंदी राहा, दीपावली व्यवस्थितपणे करा. फक्त चोरून लाईट घेणाऱ्यांना एवढी विनंती, बाबा हो, चोरून तर घेऊच नका, पण तुम्ही काय सुधारणार नाही, तुम्ही घेणारच, पण घेताना फक्त वायर वेळ पकडताना व्यवस्थित पकडा, कुणी एखादा वायरमॅन करा, नाहीतर दीपावलीची खरंच ती काळी दीपावली होईल, असं करू नका.
आम्ही लय भारी लोक म्हणून जॉईन करतो आणि गरीब मरते.
Normal photo.